आपला देश असा एक वेगळा असा देश आहे की कारण या देशांमध्ये विविध भाषा आहेत, विविध संस्कृती आहेत, जाती जमाती, खेडे पाडे तांडे या सगळ्यांच्या आपापल्या भाषा आहेत, आपापल्या आस्था आहेत, आपापल्या श्रद्धा आहेत, आपापल्या संस्कृती आणि आपापल्या परंपरा आहेत. आता इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच अशा परंपरा असतील किंवा आस्थ्या संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत त्या निश्चितच बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात, पण जेव्हा त्या आपल्या कानावर पडतात तेव्हा मात्र आपल्याला थोडासा आश्चर्याचा धक्का आणि कधीकधी कुतूहलही वाटतं. म्हणजे विविधतेने नटलेल्या आपल्या देशात काही कोसांवर भाषा, आस्था आणि परंपरा बदलतात असं आपण बोलतो, कारण अनेक ठिकाणी श्रद्धा व्यक्त करण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळं पद्धती वेगळ्या असल्या त्याच्यामुळं तिथली जी काही प्रथा आहेत, परंपरा आहेत त्याही आपल्याला भिन्न भिन्न स्वरूपाच्या पाहायला मिळतात. आता अशाच एका वेगळ्या आस्थेविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. म्हणजे खेड तालुक्यातली जर कोयाळी ह्या गावाचा जर आपण तिथलं एकंदरीत जर आढावा घेतला तर या गावातील bhanoba जी काही यात्रा आहे, bhanoba devachi yatra अत्यंत वेगळ्या पद्धतीने साजरा केली जाते असं बोललं जातं. कारण गोष्ट आहे खेड तालुक्यातील कोयाळी गावातील. आता या कोयाळी गावातील bhanoba यात्रेची जी काही गोष्ट आहे तिथं नेमकं असं काय घडतं म्हणजे आता या गावात मार्गशीर्ष प्रतिपदेला bhanoba जन्मस्थान मंदिरापासून मिरवणूक काढली जाते आणि मंदिराच्या समोरील जे काही पटांगण आहे त्या पटांगणात मातंग रामोशी समाजातील जे तरुण आहेत ते हातात काठ्या घेऊन जमलेले असतात. आता यावेळी एक विडा त्यांना दिला जातो. हा विडा त्यांनी हातात घेताच तरुणांच्या अंगात युद्धाचा उत्साह संचारतो आणि दोन्हीकडच्या तरुणांमध्ये नजरानजर होते आणि दानव धडाधड खाली कोसळू लागतात. आता हे नेमकं समीकरण काय, नेमके दानव कोण आणि नेमकी काय आहे या सगळ्या पाठीमागची पार्श्वभूमी, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया, जाणून घेऊया. आता bhanoba देवस्थान हे राज्यातील एक महत्त्वाचं देवस्थान समजलं जातं आणि या गावात जो काही उत्साह चालतो तो 3 दिवसाचा हा उत्सव असतो. या गावात 3 दिवस रंगते ते देवदानवाचे युद्ध. आता याच गावात 3 दिवसाच्या यात्रेत देवदानवाचा जो काही युद्धाचा थरार आहे तो पाहायला मिळत असतो. आता महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले जे हजारो भाविक आहेत ते या यात्रेत सहभागी होऊन भानोबाचा मुखवटा हातात घेऊन ढोल ताशांच्या गजरात हा उत्सव साजरा करतात. आता ही एक अंधश्रद्धा नसून गावकऱ्यांची भानोबावर असलेली श्रद्धा असल्याचं आपल्याला ऐकायला मिळतं. तसंच तिथले स्थानिक लोकही अशाच प्रकारचं वक्तव्य करतात. आता मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा हा जो दिवस आहे तो bhanoba प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजेच पूर्वी शिवभक्त shree bhanoba देवाला तस्करांनी कपट करून मारलं होतं, म्हणून एक दिवस माझ्यासाठी तुम्हाला मरावं लागेल असा शाप यावेळी भानोबानं तस्करांना दिला होता अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळं bhanoba देवाच्या शापानुसार तस्करांना आजही देवाशी युद्ध करावं लागतं अशी या पाठीमागची गोष्ट ही तिथले नागरिक आपल्याला सांगताना दिसतात. आता नेमकं झालं असं होतं की bhanoba गाई चारण्यासाठी मंगळवेढ्यात गेले होते. तिथं मांग आणि रामोशी यांच्यासोबत bhanoba देवाचं युद्ध झालं. आता त्यात bhanoba देवाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आता ही माहिती एका गायीला वाचा फुटल्यानंतर ही गाय मंगळवेढ्यातून कोयाळी या गावात आली. या गायीनं ही माहिती भानोबाच्या आईला दिली. त्यानंतर भानोबाची आई मंगळवेढ्यात गेली, तिथं bhanoba देवाला भेटले आणि bhanoba देवाने आईला सारा वृत्तांत सांगितला, अशी आख्यायिका इथून सांगितली जाते. म्हणून या गावातले जे काही ही yatra भरते, या यात्रेत bhanoba देव व रामोशी तसंच मातंग समाजातील तरुण हातात लाकडी काठ्या घेऊन त्यांची नजर एकमेकांना भिडल्यानंतर युद्ध होते. अर्थात हे सगळं युद्ध सुरू झाल्यानंतरच ते बेशुद्ध पडतात. नंतर देवाचे भक्त काही संजीवनी मंत्राद्वारे त्यांना पुन्हा शुद्धीवर आणतात असंही बोललं जातं. आता या यात्रेला जर आपण एकंदरीत जर आढावा घेतला तर या यात्रेला जवळपास 250 वर्षाचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं. आता जे काही ही yatra आहे किंवा या यात्रेत जी काही परंपरा आहे, गेल्या 250 वर्षांपासून जी काही इथे प्रथा चालत असली, ही जेव्हा याच्यावर आपण चर्चा करतो तेव्हा इथं असंही सांगितलं जातं, जसं आपण अगोदर बोललो की ह्या सगळ्यांचा संबंध अंधश्रद्धेशी नाही तर इथल्या एकंदरीत अध्यात्मीशी जोडला जातो, आस्थेशी जोडला जातो. काही असलं जरी ही जी प्रथा आहे ही थोडीशी विलक्षण आहे. असंच आपल्या खेडोपाड्यात, आपल्या गावात, आपल्या गावाशेजारी अनेक प्रथा असतात. अशाच काहीतरी ज्या लोकांना माहिती न झालेल्या प्रथा आपल्या आजूबाजू जर असतील तर नक्की आम्हाला कळवा, कमेंट करून कळवा. धन्यवाद.